सध्या I A S Pooja Khedkar Maharashtra तला चर्चेचा विषय. हा विषय इतका गाजलाय की चक्क पंतप्रधानांपर्यंत हे प्रकरण पोहोचलंय. पूजा खेडकर मूळची नगरची. पुण्याला ट्रेनी जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्यावर तिच्या गैरव्यवहाराच्या चर्चा सर्वत्र पसरल्या. खरं तर I A S म्हणजे इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस हे पद अत्यंत प्रतिष्ठित पद आहे, ज्यासाठी प्रत्येक वर्षी लाखो विद्यार्थी जीवाचं रान करतात. काहींचं आयुष्य या एका रुबाबदार पदामुळे बदलतं. या पदावर असणाऱ्या व्यक्तीच्या जबाबदाऱ्या तितक्याच महत्त्वाच्या असतात. पण या जबाबदाऱ्या शिकण्याआधीच पदाचा वापर करून पूजा खेडकर यांनी आपल्या वरिष्ठांकडे काही मागण्या केल्या. खासगी कारवर लाल निळा दिवा लावून अप्पर अधिकाऱ्यांच्या अँटी चेंबरवर कब्जा करणाऱ्या प्रोबेशनरी I A S अधिकारी पूजा खेडकर आहे तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. पूजा खेडकर दोन हजार तेवीस बॅचची I A S अधिकारी आहे. त्यांचे वडील दिलीप खेडकर पाथर्डी तालुक्याचे माजी सनदी अधिकारी आणि प्रदूषण विभागाचे आयुक्त होते. सेवानिवृत्त झाल्यावर त्यांनी निवडणूक देखील लढवली होती. आईचे वडील म्हणजेच आजोबा जगन्नाथराव बुधवंत हे देखील माजी I A S अधिकारी होते. इतक्या सुशिक्षित घरातून येणाऱ्या पूजा खेडकरने मसुरी प्रशिक्षण केंद्रातून आपलं प्रशिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिला सहाय्यक जिल्हाधिकारी या पदाच्या प्रशिक्षणासाठी पुणे जिल्ह्यात पाठवण्यात आलं. प्रशिक्षणार्थी सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून रुजू होण्यापूर्वीच तिने पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे आणि निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांना व्हॉट्सअप मेसेज केला, ज्यामध्ये तिने स्वतंत्र केबिन, स्वतंत्र कार आणि राहण्यासाठी निवासस्थान शिवाय ड्युटीला एक शिपाई पाहिजे अशी मागणी केली. पण एका ट्रेनीला या सुविधा देणं नियमात बसत नाही म्हणून तिला फक्त निवासस्थान उपलब्ध करून दिलं गेलं. पूजाने इतर अधिकाऱ्यांसोबत बसून चर्चा करून कामकाज कसं चालतं याची माहिती आणि अनुभव घेणं अपेक्षित होतं. चार जूनला मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती कदम यांच्या केबिनमध्ये बसून तिने अनुभव घ्यावा असं तिला सांगण्यात आलं. पण ही सूचना नाकारून तिने रुजू झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी स्वतंत्र केबिन मागितलं. तीही मागणी पूर्ण करत तिला कुळ कायदा शाखेत बैठक व्यवस्था करून देण्यात आली, पण मग तिने तीही नाकारली. यानंतर माजी जिल्हाधिकारी वडील दिलीप खेडकर यांच्यासह पूजा खेडकर हिने पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत हव्या असलेल्या केबिनचा शोध सुरू केला. पुण्याचे अप्पर जिल्हाधिकारी अजय मोरे यांच्या केबिनसाठी दिलीप खेडकर यांनी मागणी केली. अजय मोरेंनी अँटी चेंबरमध्ये बसण्यासाठी पूजा यांना परवानगी दिली. तरीही वडील दिलीप खेडकरांनी माझ्या मुलीला बसण्यासाठी स्वतंत्र जागा का नाही, ही इमारत कोणी बांधली आहे, प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांना बसण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था का नाही असे उलटे प्रश्न केले. हे इथेच थांबलं नाही.
तर पुढे अजय मोरे अठरा ते वीस जून दरम्यान कामासाठी मुंबईला गेले असता पूजा खेडकर यांनी अजय मोरेंच्या अँटी चेंबरमधले टेबल, खुर्च्या, सोफा हे सगळं बाहेर काढायला लावलं आणि त्या चेंबरचा ताबा घेत तिथे स्वतःसाठी टेबल, खुर्च्या आणि फर्निचरची व्यवस्था करायला लावली. अजय मोरेंच्या तक्रारीनंतर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी पूजा खेडकरने ठेवलेलं फर्निचर आणि इतर सामान बाहेर काढण्याचा निर्णय घेतला. पण तुम्ही असं करू नका, असं केल्यावर माझा अपमान होईल अशी आवई पूजा खेडकरने ठोकली. एवढे कारनामे करून सुद्धा स्वतःच्या खासगी ऑडी कारवर शासकीय वाहनांवर असतो तसा अंबर दिवा लावून त्यातून ती ये जा करत होती. त्यामुळे तिची आता पुण्याहून वाशिमला बदली झाली. तर हा होता पूजा खेडकर हिचा वर्तमान काळ, पण तिचा भूतकाळही असाच वादग्रस्त आहे. पूजाला पीएच म्हणजे फिजिकली हँडिकॅप श्रेणीमधून पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी अंतर्गत आठशे एकविसावी रँक मिळाली होती. आता अशी माहिती समोर आली आहे की नियुक्तीसाठी वापरण्यात आलेलं दिव्यांग कागदपत्र बोगस आहे. यामध्ये पूजा हिने सांगितलं होतं की तिला डोळ्यांना कमी दिसतं, सोबतच तिला मेंटल इलनेसचा सुद्धा त्रास आहे. I A S पद मिळाल्यानंतर युपीएससीने आरोग्य चाचणीसाठी पूजा खेडकरला बोलावलं होतं, पण सहा वेळा पूजा खेडकर या चाचणीला गैरहजर होती. नंतर जेव्हा पूजाला याबद्दल विचारलं गेलं तेव्हाही तिने त्याकडे दुर्लक्ष केलं. युपीएससीने मग कॅट म्हणजे सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल मार्फत पूजाला कायदेशीर आव्हान केलं आणि याचा निकाल पूजा हिच्या बाजूने लागला नाही. शिवाय पूजाचं O B C non creamy layer certificate देखील बोगस आहे. हे सर्टिफिकेट फक्त त्यांनाच मिळतं ज्यांचं कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे. पण पूजा खेडकर हिची संपत्ती बघितली तर कुटुंबियांकडे एकशे दहा एकर जमीन, सात फ्लॅट्स, एक लाख स्क्वेअर फुटाची सहा दुकान आहेत. स्वतः पूजा खेडकरच्या नावावर देखील सतरा कोटींची संपत्ती. तिच्या वडिलांनी निवडणूक शपथपत्रात चाळीस कोटींची संपत्ती दाखवली होती. दिव्यांग कागदपत्र आणि O B C non creamy layer certificate दोन्हीही बोगस आहेत. मग या दोन्हींच्या आधारावर पूजाची नियुक्ती झाली कशी? यामागे काही राजकीय हस्तक्षेप आहे का? याचा आता शोध सुरू आहे. याच कारणामुळे हे प्रकरण आता पंतप्रधान ऑफिसमध्ये पोहोचलंय. एकतर चुकीच्या मार्गाने पद मिळवून पदाचा गैरवापर करणाऱ्यांना फक्त बदली करून पदाचं महत्त्व आणि त्याच्या जबाबदाऱ्या कळतील का, हाच प्रश्न आता महत्त्वाचा आहे. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.